काय नाही, हे सगळे एवढे नम्रत आहेत आंघोळीला. आमच्या येईपर्यंत मला वाटतं लाकडं संपायची आहेत.
या चा. नमस्कार मंडळी सर्वांना साईमय सकाळ. तर मंडळी आजच्या प्रवासाला आपण दिवस आहे कुठला, सातवा ना, आज सातवा दिवस आहे आणि त्या प्रवासाला आपण सुरुवात केली आज. आज जवळपास आपण शिर्डीत पो पोचूया हो ना. आज आपण जवळपास शिर्डीत पोचणार आहे आणि उद्या आपला म्हणजेच श शुक्रवारी आपला साईंचं दर्शन घेणार आहे आपण. संध्याकाळ सुमारे संध्याकाळच्या वेळेलाच घेणार आहे आपण. तर मंडळी बघूया आजचा दिवस कसा जातो आहे. कालचा दिवस एवढा भन्नाट गेला मित्रांबरोबरती, साई बंधूंबरोबर एवढा भन्नाट गेला, सगळ्यांमध्ये सगळ्यांमध्ये हसा हसून मिसळून. तर आजचा दिवस कसा जातो ते बघूया. आपली काल थोडी तब्येत पण ठीक नव्हती, तरी बी तरीही साईवारी केली आहे, कुठे हे नाही झालं आहे. तर बघूया आजचा दिवस कसा जातो. तर मग चला मंडळी निघूया. आजचा नाश्ता आपला पायनॅपल शिरा. पोरं पण इकडे खायला बसले. दादा कसा आजचा शिरा, आजचा नाश्ता?
आता मला माहिती नव्हतं पायनॅपल शिरा आहे ते, मागच्या वेळी पण झाला, पण मी I think बाहेर नाश्ता केला असं मला साईने सांगितलं. नाश्ता रिपीट आहे, त्याची कसर आज भरून काढतो मी, डबल प्लेट घेऊन आलो.
अरे वेदू आबा कसा नाश्ता आजचा?
माझी बड्डे बॉय.
फक्त तेवढं फक्त बड्डेच्या तेवढं फक्त बड्डेच्या पार्टीचा बघून घे,
रवा अजून आला नाही.
तेवढा फक्त बड्डेच्या पार्टीचा बघून घे.
बघूया दुपारच्या जेवणाचं सांगून ठेवतो. आला म्हणजे
दुपार जेवण साई भंडारा
मग पनीरची भाजी तुझ्याकडून असेल दुपारची.
सुवर्णाची असेल.
नको नको.
साईराम. तर मंडळी नाश्ता तर झालाय, पोटभर झालाय आणि आता परत आपल्या निघालोय प्रवासाकडे. तर चला मंडळी, बोला ओम साईराम. तर मंडळी आपण इकडे आंघोळीला थांबलो थोडा, सगळे आंघोळीला आंघोळी वगैरे करायची, फ्रेश थोडं व्हायचं आणि निघायचं पुढच्या वारीला.
साईराम.
साईराम. काका इकडे चूल पेटवायचं काम करतायत. <laughs>
चूल ते पटवतात, आग आम्ही लावतो.
काय काय परत बोल, परत बोल.
काय नाही, हे सगळे एवढे नम्रत आहेत आंघोळीला. आमचा हे बंद मला वाटतं लाकडं संपायची आहेत.
<laughs> काय लावायचंय? तर मंडळी पुन्हा एकदा प्रवासाला सुरुवात केली आहे. पाठीमागे थोडा थोडा आंघोळीला थांबलो होतो आणि थंड पाणी होतं, पण थंड पाणी घेतल्यावरती आता जे गरम होत आहे ना ते सांगू शकत नाही. मग थंडी होती, थंडीमध्ये मी थंड पाण्याने आंघोळ केली आणि आता परत थंडी थंडी सोडून आता गरम व्हायला लागले. तर मंडळी उद्या आपण म्हणजेच उद्या म्हणजे आपण चोवीस तारखेला शिर्डीत पोहोचणार आहे. तर चला मंडळी सुरुवात करूया पुढच्या वारीला. मंडळी लस्सी प्यायला थंडगार, एवढा ऊन लागतंय ना थोडा थोडा.
तो त्याची पण कर. आज नवीन वारकरी भेटलाय बघ.
आणि आपल्याला एक छोटा वारकरी भेटला बघा, भरपूर वेळ आमच्या पाठीमागून चालतोय. या चा. भरपूर वेळ झाला आमच्या वाटून चालतोय, साईवारी करतोय. ए तुला पाहुणा आणलाय.
हा? एका फॅक्टरीतून दुसऱ्या फॅक्टरीत गॅस नेत आहेत.
मला सगळे जेवायला बसले, जेवण दुपारचं. पायनॅपल शिरा, फुलके आहेत, मुगाची भाजी, भात आणि प्रसाद आहे.
मंडळी
कसं जेवण, कसं जेवण आजचं? आला हे तुला नको जेवायला.
दरवर्षी सारखीच आहे.
या मंडळी साईंचा प्रसाद खायला. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा सर्वांना. तर मंडळी आता जेवण वगैरे झालं आहे आपलं, दुपारचं हॉलवरती जेवण वगैरे झोपून वगैरे सगळ्यांनी घेतलं आहे आता. तर मंडळी आता निघायची वेळ झाली आहे, पालखीही निघेल थोड्या वेळात.
माझ्या अरे जागा होती, माझ्या भावाची पण जागा बघत होते, त्याला असं उचललेली, तो घाबरला.
आणि आत्ताचा हॉल्ट आपला एवढा काय लांब नाही आहे, जवळपास अकरा कि अकरा किलोमीटरच आहे, जास्त काय लांब नाही आहे. आणि आणि मंडळी त्यात आपण उद्या पोचणार आहोत शिर्डीमध्ये. शिर्डीमध्ये उद्या आपला मुक्काम असणार आहे. पहिला मग पहिला सकाळी नाश्त्याचा हॉल्ट आहे, तिकडे जेवण वगैरे आणि संध्याकाळी कार्यक्रम वगैरे असते, त्यानंतर कार्यक्रम वगैरे असतो, तो करून नंतर आपण बाबांच्या दर्शनासाठी संध्याकाळी दुपारी तीन वाजता, तीन ते अडी अडीच ते तीनच्या टायमाला निघणार आहोत. तर मंडळी खूप भारी वाटतं आहे, कारण की हे आठ दिवस कसे गेले काय समजलं नाही. सगळ्यांच्या स सगळ्या साईबंधूंच्या स सहवासामध्ये किंवा म्हणा असं म्हणा की जे घा म्हणजे आपल्याकडून असं वाटत होतं की आपल्याकडून घडणार नाही, असं होणार नाही, मध्ये चढ उतार आलेच तसे, पण बाबांनी सगळं ते करून घेतलं. जसं की पाचच्या व्हिडिओ बा कालच्याच व्हिडिओ कालचाच दिवस बघा, म्हणजेच एक सहावा दिवस आपला तापाने पूर्ण फणफणलो होतो आणि त्यातही बाबांनी माझी वारी चुकवली नाही. खरं तर जेव्हापासून सिन्नरघाट चढायला घेतला मी तेव्हापासून मला ताप भरला होता, भरपूर ताप भरला होता, पण तरीही मी पूर्ण सिन्नरघाट चढला गेला माझ्याकडून. कसा गेला काय गेला समजलं नाही, पण साईला विचारू शकता. साई कसं झालं होतं, माझी अवस्था काय झाली होती काल?
अवस्था बेकार, त्या अंगात अजिबात ताकद नव्हती. जो झोपला होता दुपारी येऊन ना, तो डायरेक्ट निघा टायमिंगला उठला, जेवला पण नाही वाटतं. थोडासा थोडंफार त्याला त्याला मी ताट आणून दिलं जागेवर, तेव्हा जेवला तो.
अजिबात हे नव्हतं माझ्या अंगामध्ये, कॅपॅसिटीच नव्हती. पण बाबांनी ते करून घेतलं, चांगलं चांगल्या पद्धतीने करून घेतलं. बाबांनी वारी चुकवली नाही माझी. पहिलीच वारी होती पण ती मनापासून करून घेतली बाबांनी, त्यामुळे खूप भारी वाटतंय. तर मंडळी निघूया पुढच्या प्रवासाकडे, तोपर्यंत चला मंडळी, बोला साईनाथ महाराज की.
जय.
तर मंडळी संध्याकाळच्या नाश्त्याला आलो आपण. नाश्त्याला आज चिवडा आहे, फराळी चिवडा आहे. आपला सगळ्यांचा गुरुवार असेल त्या कारणाने आज हे दिसलंय, हे ठेवलंय. दहा दुपारी बोललेलं आपलं चायनीज वेळ आहे, काय आज चायनीज वेळ काय भेटत नाही.
चायनीज भेळ उपासवाल्यांना चायनीज भेळच आहे.
पण दुपारी बोललास ते कुठे ठरले?
बरोबर आहे, खरंच आहे. चायनीज भेळ लाल अशी पांढरी पडली, बस दुसरं काय. ए ना, हे आमचे मित्र आहेत, हे आमचे जिवलग मित्र आहेत.
दादाची दादाची अपेक्षा भंग झाली.
मिक्स करून कशी लागते?
चायनीज भेळ आणि याच्यात काय फरक आहे रे? फक्त कलरचाच ना.
बघा सगळं सेम आहे.
हा,
बस अपेक्षा भंग झाले दादाचा.
याला तर साबुदाणा वडे भेटले,
चायनीज भेळ पाहिजे होती पण चिवडा खायला लागतोय.
याला याच्यामध्ये मंचुरियन आहेत, अजून काय पाहिजे?
आमचं असं काही नसतं, काही मिळालं तरी ढकलायचं नुसतं,
बाबांचा प्रसादामध्ये काय
बाबांचा कसं आहे माहिती आहे काय, वारीमध्ये प्रत्येक जण खाण्यासाठी नाही, हा बाबांचा प्रसाद आहे, जो मिळेल तो बाबांचा प्रसाद म्हणूनच.
नुसतं ढकलायचं. बोललो असतो मी पण. अरे प्रसाद म्हणून रगडता तुम्ही, खात नाही रगडता.
पालखी पालखीमध्ये नाश्त्यासाठी नाही हॉल्ट घेत, तर नाश्त्याच्या नावाने थोडा रिलॅक्स व्हायला हॉल्ट घेतात.
अरे त्या दिवशी त्याने त्या दिवशी नाश्त्याला भजी होते, घेतले पार्सल ना तू मग खाल्ले असते कधी दुसऱ्या दिवशी.
असं लोक असतात ते फक्त चिवडा खायला येतात आणि असं असतं चिवडा प्लस साबुदाणा सर्व पॅकेट पॅकेट बॅगेत भरून घेऊन जातात.
नेम नेहमी एक नेहमी येत नाही, एक कॅमेरे मागे उभे असतात, लोकांना वाटतं फक्त व्हिडिओ करतात, पण दोन दोन प्लेट खात असतात हे लोक.
दोन दोन प्लेट, दोन दोन प्लेट. गावातली
हे बघा, बस बस.
ऐक ना, ऐक ना, ऐक ना, ऐक ना, ऐक ना.
बघा. हा,
गावातला एकही साई भंडारा न सोडणारा माणूस.
तुला डबा पण घेऊन येते येताना चार पाच खानाचा.
एवढं नाही, एवढं नाही, एवढं नाही.
बघू शकता वारीमध्ये खूप असे अनुभवी लोक आहेत. याचा उपवास आहे म्हणून जरा कमीच घेतलंय, संपलंय पण कमी घेतलंय.
अरे पण तोंड काय थांबत नाही.
आणि ज्यांचा युट्यूब चॅनल आहे सहा दादा, तुम्हाला तुला काय वाटतंय काय आहे?
या मंडळी मस्त वाटतंय, काही असो प्रसाद म्हणून खायचं आहे. मंडळी आपला नाश्ता करून झाला सर्वांचा आणि परत एकदा पालखी निघायला सुरुवात झाली.
चला रे शिर्डीला जाऊया, साईंचं दर्शन घेऊया. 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 चला रे शिर्डीला जाऊया, साईंचं दर्शन घेऊया.
साईवारीतली मस्ती चालली. तर मंडळी, आपण एवढ्या दिवसानंतर आज शिर्डीत पोचलोय. आपल्या शिर्डीत आज पहिला आज शेवटचा मुक्काम आहे. असं बघू शकता इकडून पुढे स-, समोर आपला हे दिसतोय बोर्ड आहे सिन्नरचा. ह्याच्या त्या साईडला सिन्नर आहे आणि इकडे शिर्डी. म्हणजे आपण आज शिर्डीमध्ये आलोय, शिर्डीमध्ये पोहोचलोय. तर मंडळी, आपल्या मित्रमंडळींची काय काय भावना आहे बघूया.
तेरा किलोमीटर
भाई, आपण शिर्डीमध्ये आलोय
ए खुशी,
या शिर्डीला आलो, फक्त तेरा किलोमीटर बाकी अजून, फक्त तेरा किलोमीटर.
आज.
वाट बघा, तुम्हाला बाबाचं दर्शन होणार.
बघा आता आम्ही बरोबर शिर्डीच्या सीमेवरती आहोत, सीमेवरती बघू शकता
बसून घे, काय नाही एवढं.
शिर्डी के पास.
फक्त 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 one day, one day to go, we will see our Baba.
आ
बोला ओम साईराम.
ओम साईराम.
गया आ गया, ए आ गया आ गया, मैं तो शिर्डी पैदल आ गया.
<laughs> तर मंडळी, आपला साईवारीतला आजचा आजच्या रात्रीचा शेवटचा महाप्रसाद. उद्या आपली पालखी, आज आपण शिर्डीमध्ये आलो आहे, उद्या आपली पालखी पोचणार आहे मंदिरामध्ये आणि दर्शन घेणार आहे. तर मंडळी, कसे दिवस गेले काय समजलं नाही. मंडळी सर्वांना साईमय रात्र. तर मंडळी, उद्या तारीख आहे चोवीस आणि चोवीस तारखेला आपल्या साईंची जी वारी आपण चालू केली होती तिची समाप्ती होणार आहे. म्हणजेच साई शिर पालखी ही शिर्डी नगरी पोहोचणार आहे आणि साईबाबांचं दर्शनही घेऊ घेणार आहोत आपण. आपल्याला उद्या व्हिडिओ करायला भेटेल, जिथपर्यंत आपल्याला करता येईल तेवढं करणार आहे आपण. म्हणजे मोबाईल वगैरे, मोबाईल्स, कॅमेराज वगैरे मंदिरामध्ये अलाउड नसतात, पण आपल्याला जिथपर्यंत जी मिरवणूक निघणार आहे उद्या किंवा उद्या काही कार्यक्रम असतील मंडळातर्फे तर ते आपल्याला या चॅनलवरती नक्कीच बघायला भेटतील. तर मग आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि पुढच्या व्हिडिओसाठी नक्की सर्वांनी वाट पाहिजे. तर मंडळी चला, आजच्या दिवसाला करूया राम राम, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना साईमय रात्र.